सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी क्रमांक 1031 पासून आता सुरुवात करूयात. हे रूप हे छाया पैल जळ हे माया ऐसा निवाडू धनंजया जेवी कीजे. हे धनंजया, हे रूप, ही छाया, हे पलीकडील सत्यजल व हे पलीकडील मृगजल असा निर्णय ज्याप्रमाणे शहाणा मनुष्य करीतो, तेणे पाडे अर्जुना प्रकृती पुरुष विवंचना जयाची या मना गोचर जाहली. त्याप्रमाणे अर्जुना, प्रकृती व पुरुष यांच्या स्वरूपाचा यथार्थ विचार ज्याच्या मनाला कळला आहे, तो शरीराचे निमेळे करू का कर्मे सकळे परी आकाश धुई न मैळे तैसा असे. तो शरीराने जरी सर्व कर्मे करीत असला तरी आकाश जसे धूळ उंच उडाल्याने मळत नाही, तसा तो प्रकृतीच्या कर्माने लिप्त होत नाही. आथिलेनी देहे जो न घेपे देह मोहे देह गेलिया नोहे पुनरपी तो. जिवंतपणी जो देहाच्या मोहात पडून प्रकृतीच्या अधीन होत नाही तो देह गेल्यावर पुन्हा जन्म पावत नाही, म्हणजे जन्ममरणापासून मुक्त होतो. ऐसा तया ऐकू प्रकृती पुरुष विवेकू उपकारू अलौकिकू करी पैगा. असा अलौकिक उपकार प्रकृती पुरुषांच्या यथार्थ विचारापासून होतो. परी हाची अंतरी विवेक भानुचिया परी उदैजे ते अवधारी उपाय बहुत. आता अंतःकरणामध्ये हाच विचार सूर्याप्रमाणे उदय करून देतील असे उपाय पुष्कळ आहेत, ते ऐक. श्लोक 24वा. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. अर्थात काही योगी प्रत्यगात्म्याला बुद्धीत ध्यानाने सुसंस्कृत झालेल्या अंतःकरणाने पाहतात, दुसरे सांख्ययोगाने आणि दुसरे कित्येक ईश्वरार्पण बुद्धीने केलेल्या कर्मानुष्ठानाने त्याला पाहतात. कोणी एकू सुभटा विचाराचा आगीटा आत्मानात्मकिटा पुटे देऊनी. हे सुभटा, कोणी विचाररूप शेगडी श्रवण मनन निधिध्यासरूपी पुटे देऊन आत्म्यावरील अनात्मरूप किडाळ काढून टाकून आत्मरूप सुवर्ण सिद्ध करतात. 36 ही वाणी भेद तोडून या निर्विवाद निवडिती शुद्ध आपण पे. 36 भेदरूपी हिणकस जाळून आपले शुद्ध तत्व निवडून घेतात. तया आपण पयाच्या पोटी आत्मध्यानाची या दिठी देखती गा किरीटी आपण पेची.
मग अर्जुना, त्या आत्मस्वरूपाचे पोटात आत्मज्ञानाच्या दृष्टीने आत्मस्वरूप पाहतात. आणिक पै देव बगे चित्त देती सांख्य योगे एक ते अंगलगे कर्माचे नी. आणि कोणी भक्तिमार्गाने, कोणी विचाराच्या योगाने व कोणी कर्मयोगाचे आधाराने आत्मस्वरूपाची ओळख करून घेतात. श्लोक 25वा. अन्ये त्वेवमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणाः. अर्थात पण वर सांगितलेल्या उपायातील एकाही उपायाने आत्म्याला न जाणणारे दुसरे काही साधक दुसऱ्या आचार्यांपासून याचेच चिंतन करा असे ऐकून श्रद्धेने उपासना करीतात. ते श्रवणपरायण असलेले साधकही, ज्यांच्या मोक्षमार्ग प्रवृत्तीचे श्रवण हेच परमसाधन आहे, ते सुद्धा मृत्युयुक्त संसारास उल्लंघून जातातच. येणे येणे प्रकारे निस्तरती साचोकारे हे भवा भेऊरे आघवेंची. अशा प्रकाराने खरोखर या संसाररूप सागरातून सर्व तरून जातात.
परी ते करीती ऐसे अभिमानु दवडुनी देशे एकाचिया विश्वासे टेकंती बोला.
पण ते असे करितात, कोणी अभिमान टाकून श्रद्धेने एकाच्या शब्दावर विश्वास ठेवतात. जे हिताहित देखती हानी कणवा घेपती पुसोनी शिणू हरिती देती सुख. कोणाच्या शब्दावर विश्वास ठेवतात असे म्हणशील तर जे पुरुष प्राणीमात्रांचे हित कशात आहे व अहित कशात आहे हे यथार्थ जाणतात आणि कळकळीने त्यांची ज्यात हानी असेल ती आपण होऊन विचारून नाहीशी करितात व त्यास सुख देतात. तयांचेनी मुखे जे निघे ते तुले आदरे चांगे ऐकोनिया अंगे मने होती. मग त्या पुरुषाच्या मुखातून जे जे शब्द निघतील त्यांचा उगम अशा रीतीने आदर करून श्रवण केल्यावर आपले तनमन त्याचे ठिकाणी अर्पण करीतात. तया ऐकणे याची नावे ठेवती गा आघवे तया अक्षरांसी जीवे लोण करीती. आणि त्या श्रवण करण्यालाच दानधर्म, तप इत्यादी नावे ठेवतात. फार काय सांगावे, त्याच्या मुखातून निघणाऱ्या अक्षरांवरून जीवाचे निंबलोण उतरून टाकतात.
तेही अंती कपिध्वजा इया मरणार्णव समाजा पासुनी निघती ओजा गोमटिया. हे कपिध्वजा, अशा रीतीने जे वागतात ते अंती ह्या मृत्युरूप समुद्रातून उत्तम प्रकारे पार पडतात.
ऐसेसे हे उपाये बहुवस येथे पाहे जाणावया होये एकी वस्तू.
याप्रमाणे ब्रह्मवस्तू जाणण्याचे या मृत्युलोकी पुष्कळ मार्ग आहेत.
आता पुरे हे बहुत पै सर्वार्थांचे मथित सिद्धांत नवनीत देऊ तुज.
पण आता हे बहुत उपाय राहू दे, त्या सगळ्यांचे मंथन करून सिद्धांतरूप नवनीत तुला देतो.
येतुलेनी पंडुसुता अनुभव लहाना आईता एर तव तुज होता सायास नाही.
त्यामुळे अर्जुना, तुला सहज अनुभव येऊन ब्रह्मरूप होण्यास श्रम पडणार नाहीत.
म्हणोनी ते बुद्धी रचू मतवाद हे खाचू सोलीव निर्वचू फलितार्थुची.
म्हणून मतवाद्यांचे खंडन करून सिद्धांत ठरवून केवळ शुद्ध तत्व तुला सांगतो. श्लोक 26वा.
यावत् संजायते किंचित् सत्त्वं स्थावरजंगमं क्षेत्रक्षेत्रज्ञसंयोगात् तद्विद्धि भरतर्षभ.
अर्थात हे भरतश्रेष्ठा, जेवढे काही अचर किंवा चर प्राणीजात उत्पन्न होते ते सर्व तू क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संयोगापासून होते असे जाण.
तरी क्षेत्रज्ञ येणे बोले तुज आपणपे जे दाविले आणि ते क्षेत्र सांगितले आघवे जे.
तरी क्षेत्रज्ञ या नावाने जे तुला आम्ही दाखविले ते क्षेत्र म्हणून जे सर्व काही सांगितले.
तया एर एरांच्या मेळी होई जे भूती सकळी अनिल संगे सलिली कल्लोळ जैसे.
त्या परस्परांच्या ऐक्यापासून या सर्व सृष्टीची उत्पत्ती होते. वाऱ्याच्या संयोगाने ज्याप्रमाणे उदकात लाटा उत्पन्न होतात.
कां तेजा आणि उखरा भेटी जालिया वीरा मृगजळाचिया पुरा रूप होय.
किंवा हे वीरा, माळ जमिनीवर सूर्यकिरण पडल्यावर जशा मृगजलाच्या लाटांवर लाटा निर्माण होतात.
नाना धारा धरधारी झळंबलिया वसुंधरी उठिजे जेवू अंकुरी नाना विधी.
अथवा पावसाच्या धारा पृथ्वीवर पडल्यावर ज्याप्रमाणे कोट्यावधी अंकुर जमिनीवर उत्पन्न होतात.
तैसे चराचर आघवे जे काही जीवू नावे ते तो उभययोगे संभवे ऐसे जाण. त्याप्रमाणे सर्व चराचर ज्याला म्हणून जीव असे नाव आहे ते या दोघांच्या संयोगापासून उत्पन्न होते असे समज. इया लागी अर्जुना क्षेत्रज्ञा प्रधाना पासुनी न होती भिन्ना भूतव्यक्ती. यास्तव अर्जुना, पुरुष व प्रकृती यांहून भूतव्यक्ती भिन्न नाहीत. श्लोक 27वा. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यत्स्व विनश्यन्तं यः पश्यति स पश्यति. अर्थात जो विनाश पावणाऱ्या सर्व भूतांमध्ये सम असलेल्या विनाश न पावणाऱ्या परमेश्वराला पाहतो तो यथार्थपणे पाहतो. पै पटत्व तंतु नव्हे तरी तंतुसीची ते आहे ऐसे खोली डोळा पाहे ऐक्य हे गा. हे पहा, वस्त्र हे जरी तंतू नव्हे तरी ते तंतूचेच केलेले आहे. याप्रमाणे जो पूर्ण दृष्टी देऊन पुरुष आणि प्रकृती यांच्यामधील ऐक्य पाहतो. भूते आघवींची होती एकाची एक आहाती परी तू प्रतीती यांची घे पा. ही सर्व भूते एकापासून एक निर्माण झालेली आहेत, पण तू यांचा अनुभव असा घे. यांची नामे ही आनाने अनारिसी वर्तने वेशही सिनाने आघवे यांचे. त्याचप्रमाणे त्यांची नावे निरनिराळे असून वर्तनही भिन्न असते आणि सर्वांचे वेशही तऱ्हेतऱ्हेचे असतात. ऐसे देखोनी किरीटी भेद सुसी हनपोटी तरी जन्माची या कोटी न लाहसी निघो. असे पाहून जर तू मनात अशी गाठ मारशील की आत्मा व भूते यांचे ठिकाणी भेद आहे, तर अर्जुना, तू या संसारातून कोट्यावधी जन्मपर्यंत पार पडणार.